काळाच्या पायऱ्या उतरून माझं बोट पकडून तुम्हाला मी अशा एका मॅचकडे घेऊन जाणार आहे की ज्या मॅचमुळे भारतीय क्रिकेटचा इतिहास पूर्णपणे बदलला. पराभवाचा जो इतिहास होता ना, तो विजयाचा इतिहास झाला. भारतीय क्रिकेट हे जागतिक नकाशावर आलं. ती मॅच होती 1971ची ओव्हल कसोटी, भारत विरुद्ध इंग्लंड. नमस्कार मित्रांनो, मी Dwarkanath Sanzgiri, cricket with Dwarkanath Sanzgiri या कार्यक्रमात तुमचं स्वागत करतो. ह्या मालिकेमध्ये विविध मॅचेसबद्दल बोलणार आहोत, मोठमोठ्या परफॉर्मन्सेसबद्दल बोलणार आहोत, मग ते वैयक्तिक असतील, सांघिक असतील. अशा मॅचेस, असे परफॉर्मन्स ज्यांनी भारतीय क्रिकेटचा इतिहासच बदलला, ज्या मॅचेस आठवल्यानंतर आजही आपल्या अंगावर रोमांच उठतात, अशा मॅचेस. गणेश चतुर्थीचा पहिला दिवस किंवा 24 ऑगस्ट 1971 ही तारीख आठवली ना की आजही माझ्या अंगावर रोमांच उठतात. माझं मन 50 वर्ष मागे जातं आणि तेव्हा जसं आनंदात नाचलं होतं ना, तसं पुन्हा नाचायला लागतं. इतका त्या मॅचचा हँगओव्हर माझ्यावर आहे. फक्त माझ्यावरच नाही आहे, माझ्या अख्ख्या पिढीवर आहे असं मी म्हणेन. ती मॅच होती भारत विरुद्ध इंग्लंड, ओव्हल कसोटी, 1971 सालची, जी भारताने जिंकली, म्हणजे इंग्लंडला हरवलं. ते नुसतं हरवणं नव्हतं, तर तो दिग्विजय होता. दिग्विजय मी का म्हणतोय? कारण आपण मालिका जिंकली. तोपर्यंत भारतीय संघाने कधीही इंग्लंडमध्ये टेस्ट सुद्धा जिंकलेली नव्हती, मालिका तो सोडून द्या. या विजयाकडे पाहताना थोडीशी त्याची पार्श्वभूमी सुद्धा पाहायला पाहिजे. 1971 साली विजय मर्चंट हे भारतीय निवड समितीचे अध्यक्ष होते. त्याने एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी टायगर पतौडी ह्या माजी कर्णधाराला पदच्युत केलं आणि त्याच्या जागी अजित वाडेकरला बसवलं. आणि 7 महिन्यात अजित वाडेकरच्या संघाने असा इतिहास लिहिला की जो कधीही लिहिला गेला नव्हता. त्यांनी प्रथम waste
Sample complete. Ready to continue?